जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची ग्राउंडची तारीख आलेली आहे. तर बघा, ठाणे ग्रामीण पोलीस भरती प्रक्रियेकरिता मौलाना अबुल कलाम आझाद TMC हॉस्पिटलच्या बाजूला, SM valley Mumbra, the SP sport complex, Jilana park रोडच्या पाठीमागे, औसा, मुंब्रा, ठाणे येथे मोठ्या प्रमाणात पुरुष व महिला उमेदवार येणार आहेत. तरी सुरक्षेच्या कारणास्तव फायर ब्रिगेड पथक वाहनास उपलब्ध ठेवणे आवश्यक आहे. तरी 21/2/2026 रोजी 6 वाजेपासून भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत फायर ब्रिगेड पथक वाहनासह मिळण्यास विनंती आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ठाणे ग्रामीणचं जे ग्राउंड आहे ती 21/2/2026 म्हणजेच 21 फेब्रुवारीपासून तुमचं ग्राउंड सुरू होणार आहे. तर जे पण विद्यार्थी ठाणे ग्रामीणसाठी फॉर्म भरलेले आहे त्यांनी तयारीत राहायचं आहे. 21पासून तुमचं ग्राउंड सुरू होणार आहे. धन्यवाद.